मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.
जितेंद्र आव्हाडचा बहुजन समाजाचा अपमान करणाऱ्या जितेंद्र आव्हाडांचा.
निषेध असो. मी त्यांना डॉक्टर म्हणतच नाही, ते नकलाकार, नौटंकीकार, नाटककार आहेत. आज मनुस्मृतीचा विरोध करायला महाड इथे चवदार तळ्याला गेले असताना, आंदोलन करत असताना ज्या फोटोमध्ये परमपूज्य महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो होता, ते पोस्टर त्यांनी फाडलं, ते फाडून पायापाशी फेकलं. असा अपमान परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आम्ही कदापि सहन करणार नाही. आमची राज्य सरकारकडे हीच मागणी आहे की त्वरित महाड इथल्या पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्यांच्याबरोबर फोटोमध्ये दिसणारे सर्वजण जे ठाण्यातनं गेले होते त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. मनुस्मृतीचा विरोध राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी देखील करतं. आमचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी स्पष्ट केलेलं आहे की पाठ्यक्रमामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये मनुस्मृतीचे ते श्लोक आम्ही येऊ देणार नाही.
खरोखरच आहे, कारण नाटकी नाट्य संमेलनसारखे नाटकी आमदार आहेत ते. नाटक करायला गेले म्हणजे खालती डोकं वरती पाय, तसं जितेंद्र आव्हाडची परिस्थिती झालेली आहे. आणि तुम्ही जे नाटकी आंदोलन करा गेले आणि त्या नाटकमध्ये ते सिद्ध झालं आणि त्यांनी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केलेला आहे. परांजपे साहेबांनी जसं सांगितलं, आम्ही तातडीने महाड तिथे रायगड एस पींना फोन केलेला आहे आणि महाड पोलीस स्टेशनला तातडीने गुन्हा दाखल करण्यात यावा, असा अपमी अपमान सहन करणार नाही. म्हणजे जे फोटो तुम्ही हातात ठेवलेले आहे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तुम्ही विसर पडलाय तर कोणाचा फोटो पाडतायत, काय पाडतायत, म्हणजे किती नाटक त्यांच्या डोक्यात आहे आणि किती गुर्मी आहे ते दिसली आपल्याला. म्हणून हे महाराष्ट्रातली जनता पुरोगामी विचार मांडायचं आणि पुरोगामी विचार मांडत असताना आपण कसे कृत्य करायचे हे सिद्ध होतं. म्हणजे फक्त फक्त त्या जीभेवर खोटं खोटं आणि खोटंच म्हणणं आहे त्यांच्या मनात आणि त्या समोर आलेलं आहे. म्हणून पुरोगामी विचाराबाबतीत आम्ही असं अजिबात सहन करणार नाही आणि गुन्हा नोंदवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. आणि जेवढे फोटोमध्ये आहेत सर्व ठाण्यातून घेऊन गेलेली लोकं आहेत त्यांच्यावर गुन्हा नोंदवला पाहिजे.
मनुस्मृतीच्या विरोधात तुम्ही देखील कशावर दखल घेणार आहेत?
आमची भूमिका पक्षांनी पक्षांनी परवाच अजित सन्मान्य दादांनी, राष्ट्रीय अध्यक्ष दादांनी मांडली आहेत.
पाठ्यपुस्तक आता.
आमचे अध्यक्ष परांजपे साहेबांनी पण सांगितलं आहे ते आम्ही कदापि होऊ देणार नाही. तिथे आम्हाला जी भूमिका घ्यायची आम्ही भूमिका घेणार आणि ते शिक्षण या अकॅडमिक करिक्युलममध्ये येणार नाही त्याची आम्ही दक्षता घेणार.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.